म्हणजे स्पष्ट सांगतो, तुम्ही पत्रकारांना काड्या करणं जरा बंद करा. खैरे साहेब शिवसेना नेत्यांची बैठक आहे, तुम्हाला बातम्या छापायच्या तर छापा, नाही छापायच्या तर नका छापू. आम्ही माहिती द्यायला आलो, इतकं स्पष्टपणे तुम्हाला आम्ही सांगतो. मला असं वाटतं हेच मला सांगायचं आहे पत्रकारांना की आपण आंदोलनाची भूमिका लक्षात घ्या. समांतर हे जुना विषय होता, तो रद्द झाला. तो रद्द कोणी केला, कोणी आंदोलनं केली होती, तपासा. तुमचे चॅनलचे बातम्या तपासा. भारतीय जनता पार्टीनं याच्याविरुद्ध आंदोलनं केली होती. समांतर जलवाहिनी त्यावेळेस शिवसेनेचा महापौर होता, तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग, मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्यामार्फत ही योजना मंजूर झाली होती. या योजनेला अमेरिकेत पुरस्कारसुद्धा मिळाला, परंतु नंतर स्थानिक भारतीय जनता पार्टीनं आणि अन्य राजकीय पक्षांनी त्याला विरोध केला होता आणि त्यावेळेस शिवसेनेवर अनेक आरोप लावले गेले होते आणि त्यावेळेस ही समांतर जलवाहिनी रद्द झाली होती. नंतर नव्यानं उद्धवजींचं सरकार आल्यानंतर हे निश्चित की देवेंद्रजीच्या सरकारच्या काळात प्रशासकीय मान्यता मिळाली, परंतु खरी टेंडर प्रोसेस उद्धवजी मुख्यमंत्री आल्यानंतर झाली आणि नंतर डिसेंबर बारा डिसेंबर दोन हजार वीसला या समांतर जलवाहिनीचं भूमिपूजन उद्धवजींच्या हस्ते झालं. एकोणचाळीस किलोमीटरची ही पाईपलाईन आहे. त्यावेळेस ठरलं होतं की दर महिन्याला किमान तीन किलोमीटर पाईपलाईनचं काम व्हावं आणि असं करत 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 जवळपास तेरा महिन्यामध्ये या पाईपलाईनचं काम पूर्ण व्हावं, एकवीस साडे एकवीस बावीस महिन्यात. कोविडचा काळ सगळा संपायला मला असं वाटतं एकवीसचं वर्ष उगवलं. उद्धवजींचे मुख्यमंत्री असताना ते चार वेळेस तिथं व्हिजिटला आले, आदित्य साहेब आले. त्यावेळेस ठरलेल्या सिस्टीमनुसार काम पर महिन्यात किती किलोमीटर ते होत होतं. परंतु आताचं आणि याच्या आधीचं एकनाथ शिंदेंचं सरकार आल्यानंतर हे काम रेंगाळलं. याला अनेक अडचणी, अनेक कारणं असू शकतील, परंतु हे काम रेंगाळलं आणि आजही तीन किलोमीटरची पाईपलाईन होण्याचं काम बाकी आहे आणि ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आमचा मुद्दा असा आहे, चला आम्हाला हे मान्य आहे आमच्या काळात होत, पण आमच्या काळात आम्ही दोन दिवसाला पाणी तर देत होतो, तीन दिवसात तर पाणी देत होतो. आणि याविषयी शिवसेना पक्षप्रमुखांनी जाहीर माफी सांस्कृतिक मंडळावर त्या काळात मांडलेली आहे. आमचं सरकार जाऊन तीन वर्ष झाले, साडेतीन वर्ष झाली, महापालिका नसून पाच वर्ष झाली. या पाच वर्षाचा आणि या तीन वर्षाचा आता हिशोब मागण्याचा अधिकार आम्हाला आहे. मागच्या काळात जर तुम्ही म्हणत असाल तर आम्ही दोन दिवसाला, आम्ही तीन दिवसाला पाणी देत होतो, हे छातीत ठोकून आम्ही सांगतो.
पन्नास टक्के पाणीपट्टी आपण केली होती.
हां,
या निमित्तानं तुमच्यात आणि खैरे साहेब साहेबांमध्ये जरा मतभेद
काहीही मत
ते संपले काल नाशिकमध्ये दिसलं.
हां,
पण या आंदोलनामध्ये खैरे साहेबांना दूर करण्याचा प्रयत्न होतो का? कारण प्रेसला पण नाही येत नाही, कारण
हे पहा, मला असं वाटतं तुम्ही काड्या करणं बंद करा. म्हणजे स्पष्ट सांगतो, तुम्ही पत्रकारांना काड्या करणं जरा बंद करा. खैरे साहेब शिवसेना नेत्यांची बैठक आहे आणि त्यांनीच सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. काल परवा मी तर काही बोललेलोच नाही आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं पत्रकारांनी आंदोलन सोडून बाकीच्या काड्या करणं बंद करा, असे मी त्यांना हात जोडून विनंती करतो. आमच्या पक्षाचा आम्ही पाहायला सक्षम आहोत. तुम्हाला बातम्या छापायच्या तर छापा, नाही छापायच्या तर नका छापू. आम्ही माहिती द्यायला आलो इतकं स्पष्टपणे तुम्हाला आम्ही सांगतो.
म्हणजे प्रश्न विचारतो तुम्ही काढा करणार
काड्याच करणं या.
सर, महाविकास आघाडी किंवा इतर पक्षांचं काही
हां, हे शिवसेनेचं आंदोलन आहे. हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं आंदोलन आहे.
तर मित्र पक्षांना काही निमंत्रण वगैरे दिलं नाही?
काही नाही, आमच्या पक्षाचं हे निम आमच्या पक्षाचा हा कार्यक्रम आहे.
दोन हजार दहाला समांतर आली होती. सहा महापौर झाले या काळामध्ये, बारा अधिकारी झाले, अकरा अधिकारी. या सगळ्यामध्ये सर्वाधिक महापौर तुमचे होते चार. त्यामध्ये पती पत्नीचा पण समावेश होता, तुमचे तुम्ही जाणकार आहात. तुम्ही एवढं सगळं दोषी जर समोरच्याला देत असाल तर तुम्ही यामध्ये दोषी नाही आहेत का?
हे पहा, मला वाटतं मान्य कृष्णाजी, आम्ही या संदर्भात सांस्कृतिक मंडळावर मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी एवढा दम पण लागतो, ताकद पण लागतं की माफी मागायची ती उद्धवजी ठाकरे साहेबांनी मांडलेली आहे. माझा मुद्दा असा आहे, मी समांतर जलवाहिनी चार महिन्यानं होईल, सहा महिन्यानं होईल, एक वर्षानं होईल, तुम्ही एक या शहराचे नागरिक म्हणून मला सांगा, दोनशे चाळीस एम एल डी या शहराला पाणी लागतं, एकशे चाळीस येतं, येत नाही पाणी. आपल्याकडं पाणी नाही हा प्रश्नच नाही आपला, आपला नियोजनाचा प्रश्न आहे. एकशे चाळीस एम एल डी जर दोन दिवसात दिलं तर दोनशे ऐंशी ऐंशी एम एल डी पाणी आपण देऊ शकतो. आपल्याकडे एकशे चाळीस एम एल डी पाणी येतं, दोनशे ऐंशी येतं म्हणजे चाळीस एम एल डी आपला वाया जातं असं समजू, चोरी होते असं सांगू. मग तुम्ही दोन दिवसाला पाणी का देऊ शकत नाही? मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो की तीन दिवसाला पाणी का देऊ शकत नाही? तुम्ही चौदा दिवसाला आणि बारा दिवसाला पाणी देता. माझा मुद्दा बेसिक या आंदोलनाचा हा आहे. माझा मुद्दा जलवाहिनी कधी होईल हा मुद्दा नाही आहे माझा. माझा मुद्दा समांतर जलवाहिनी कधी होईल, तिला आठशे कोटीचं कर्ज अजून सरकारकडून घ्यायचं आहे. महानगरपालिकेचा जो वाटा आहे, मला वाटतं त्याच्यात जायला गेलं तर अनेक विषय आहेत. मला राजकारण सांगायचं नाही, पण त्यावेळेस उद्धवजींनी सांगितलं होतं की याच्यातला महापालिकेचा वाटा राज्य सरकार भरेल. आता जो साडेआठशे कोटी रुपये राज्य सरकारने वाटा भरायचा, राज्य सरकार कर्ज रूपाने द्यायचं म्हणतंय. आता कर्ज रूपाने दिल्यावर या महापालिकेची आर्थिक शक्ती आहे का की वीस कोटी रुपये दर महिन्याला हप्ता फेडायचा? म्हणून हा विषय आपण बाजूला ठेवू. एकशे चाळीस एम एल डी पाणी, त्याचं नियोजन व्यवस्थित करावं एवढा आमचा मुद्दा आहे. समांतर जलवाहिनी कधी होईल, त्याच्यातल्या अडचणी काय याची जाणीव मला आहे.
मी पूर्ण त्याच्यातलं पूर्ण अभ्यास केलेला आहे, मला त्याच्यातली पूर्ण माहिती आहे. अजूनही तीन किलोमीटर पाईपलाईनचं काम बाकी आहे, त्याला वेळ लागेल याची मला पूर्ण जाणीव आहे. तांत्रिक अडचणी मला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. मी काय याच्यावर कोणाला लगे फाशीवर दे असं मुळीच म्हणत नाही. माझा मुद्दा असा आहे की जे पाणी आपल्या शहरात एकशे चाळीस एम एल डी येतं त्याचं नियोजन नीट नाही, हा माझा या सगळ्या आंदोलनाचा आणि पत्रकार परिषदेचा मुद्दा आहे.
असं आहे, पहिलं जे आहे
नियोजनाचा मुद्दा असा आहे, यामध्ये नियोजनाचा मुद्दा असा आहे की जी पाईपलाईन अस्तित्वात आहे ती पूर्णतः जीर्ण झाली आहे, एक्सपायर्ड झाली आहे, प्रशासनाची फुटली आहे आणि या कारणामुळे पाणी येत नाही असं प्रशासनाचं यावर उत्तर आहे. आंदोलन करणाऱ्यांनी किमान या गोष्टी समजून घ्याव्यात अशी विनंती प्रशासनाला.
बोलू, किती वेळेस पाण्याची लाईन फुटली सांगा?
पन्नास वीस
किती किती दिवसाला फुटते?
रोजच.
रोज नाही फुटत, एक कधीतरी आठ पंधरा दिवसाला आताच्या काळात फुटते. तर एखाद दिवस पाणी पुरवठा विस्कळीत व्हावा ना, रोज का? एक आपल्याला माहिती आहे की याला पॅरलल इमिजिएट एक लाईन जवळपास दोनशे कोटी रुपयाची सरकारने टाकायला सुरुवात केलेली आहे.
नऊशे
किती? नऊशे एम एमची ना. एक पॅरलल इमिजिएट ते वेगळे दोनशे कोटी रुपये प्रशासन खर्च करतंय की इमिजिएट समांतरचं होईपर्यंत पर्यायी व्यवस्था एक महिन्यात लाईन करणार होते. किती दिवस झाले?
तीन
म्हणजे जुनी लाईन, नवीन एक नऊशे एम एमची लाईन आणि तिसरी तिसरी समांतरची लाईन, अशा तीन लाईन आपल्याकडे होतात.
सातशे बाराशे
तुमच्या काइंड your information,
सातशे बाराशे नऊशे
एक सातशेची, एक नऊशेची आणि एक बाराशेची. सातशेची जुनी आहे, बाराशेची जुनी का?
बाराशेचे जुने, हां, दोन्ही दोन्ही जुने,
बाराशेची. या सगळ्या जुन्या आहेत.
नऊशेचे नवीन.
आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही दोनशे कोटी त्याच्यावर खर्च केले, एक महिन्यात देणार होता, आता अजूनही तुम्हाला पंधरा दिवस लागणार, एक महिना लागणार, मग पावसाळा झाल्यावर तुम्ही पाणी देणार. सरकारला या प्रशासनाला या गोष्टीची जाणीव नाही का? हा आमचा मुद्दा आहे.
बरं, या आणखी असं की या ज्या योजना झाल्या नाही यात तुमच्याच लोकांनी, तुमच्या नेत्यांनी, तुमच्या नगरसेवकांनी प्रचंड पैसे खाल्ले म्हणून होऊ शकले नाही असं तुमचा एक जुना मित्र सांगतो, शिरसाट म्हणतात, जे तुमच्यासोबत होते.
मला असं वाटतं हे धंदे सगळे शिरसाटांना चांगले माहिती असेल.
ते नगरसेवक.
तेही नगरसेवक होते, तेही सभागृह नेते होते, तेही महापालिकेत होते. मला असं वाटतं याची ज- माहिती त्यांना जास्त असेल, मला याची माहिती मुळीच नाही. माझा मुद्दा आताच्या घडीला समांतर जलवाहिनीविषयी नाही. माझा मुद्दा एकशे चाळीस एम एल डी पाणी जे दररोज येतं त्याचं डिस्ट्रीब्युशन योग्य वेळी योग्यतेनं व्हावं, एवढाच माझा मुद्दा आहे.
असं आहे की ज्यावेळेस पहिला करार रद्द झाला होता आप, आप याचा समांतरचा, त्यावेळेस देखील आपलेच महापौर होते. तुम्हाला असं वाटत नाही का त्यावेळेस जर जर करार जो होता तो रद्द केला नसता कंपनीसोबतचा तर आज सगळ्याला पाणी मिळालं असतं एक?
बरोबर.
आणि जो करार रद्द झाला त्याचे कारण जे विरोधक तुमच्यावरती आरोप करतात, म्हणजे तुमच्या पक्षाच्या नेत्यावर, चंद्रकांत खैरेवर खास करून, यांच्यामुळे ही समांतराचं वाटोळ झाला असा आरोप आरोप केला जातो. पण जर पहिल्यांदाच करार रद्द केला नसता तर आज मुबलक पाणी मिळालं नसतं का?
करार रद्द करायला भाग कोणी पाडलं? मला असं वाटतं मी येणाऱ्या आठवड्यात त्यावेळेसचे भारतीय जनता पार्टीचे सगळे आंदोलनं, तुमच्याच बातम्या पेपरचे कात्रणं एक आठवड्याभरानं प्रेस घेऊन तुमच्यासमोर मी आणतो.
E M I.
हा करार रद्द करण्यासाठी भारतीय जनता पार्टीनं काय काय केलं होतं, कसे कसे आरोप केले होते आणि मग आम्ही विचार केला, आमच्यावर आम्ही शहराला पाणी देतोय, आम्ही आरोप सहन करायचे, मग भारतीय जनता पार्टीला या शहराला पाण्याची आवश्यकता नव्हती का? त्यांनी आरोप करण्यात धन्यता मांडली आणि मला असं वाटतं जनमताच्या बाजूनं मग आम्ही सुद्धा अशी भूमिका घेतली, रद्द होत असेल तर होऊ द्या. नव्यानं मग आलो याच्यात तरी काय. आता त्यावेळेस आमच्यावर आरोप लावला की जी बाराशे तेराशे कोटीची योजना होती सतराशे ऐंशी कोटीवर गेली, भ्रष्टाचार झाला. आता मला सांगा, डिक्लेअर भले सत्तावीसशे ऐंशी कोटी असेल, ही को ही योजना तेहतीसशे कोटीवर गेली, याच्यात भ्रष्टाचार झाला का नाही झाला सांगा मग. आता तर आमचं सरकार नाही आहे. सतराशे ऐंशी कोटीच्या नंतर बत्तीसशे कोटी तर भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. पण माझं याच्या पुढं जाऊन असं म्हणणं आहे, कोणत्याही पक्षाविषयी, कोणत्याही राजकीय संघटनेविषयी मला काही बोलायचं नाही. मला असं एकच माझं म्हणणं आहे, एकशे चाळीस एम एल डी पाणीचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही हे करू शकता की एक दिवस सिडको हडकोला पूर्ण एकशे चाळीस एम एल द्या, एक दिवस sambhajinagar शहराला एकशे चाळीस एम एल डी द्या, काम सहज होऊ शकतं ना सोपं, काम सहज होऊ शकतं सोपं. परंतु प्रशासन हे का करत नाही? जर दोनशे चाळीस एम एल डी आपल्या शहराला लागतं तर शहराचे दोन भाग करून एकशे चाळीस पूर्णपणे एका एरियाला सिडको हडकोला एक दिवस दिलं पाहिजे आणि पूर्णपणे जुन्या शहराला एकशे चाळीस एम एल डी दिलं पाहिजे. असं धोरण का राबवत नाही हे, हे प्रशासन? प्रशासन धोरण कसं राबवतं तुम्हाला माहिती आहे का? इथून आल्यावर इथं, इथून आल्यावर इथं, इथून आल्यावर इथं, इथून आल्यावर इथं, आणि मग पहिल्यांदा पाणी मिळतं, शेवटच्याला पाणी मिळत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणून माझं म्हणणं आहे की पहिले एक दिवस बंद ठेवा, शेवटच्यांना पाणी द्या, दुसऱ्या दिवशी स्टार्टवाल्यांना पाणी द्या.
तसं करतच नाही.
तसं का करत नाहीये? एक दिवस सिडको हडकोला पूर्ण पाणी पुरवठा करा, एकशे चाळीस एम एल डी पूर्ण द्या आणि एक दिवस sambhajinagar शहराला एकशे चाळीस एम एल डी द्या, असं तर नियोजन होऊ शकतं ना. हे पहा, माझं मुद्दा तुम्हाला पुन्हा वारंवार सांगतो मी, या संदर्भात मला चांगलं माहिती आहे की इथल्या दहा इंजिनियर जर रस्त्यावर उतरले तर लोकांना दोन दिवसात पाणी नीट मिळू शकतं, असं माझं स्वतःचं मत आहे. याला तांत्रिक बाबी तुम्ही सुद्धा पत्रकारांनी जाऊन बघितल्या पाहिजे की याच्यात सिस्टीम काय असते पाणी पुरवठ्याची. याच्यात पाणी पुरवठा, आता मी तुम्हाला सिम्पलच सांगितलं की दोनशे चाळीस एम एल डी पाणी येतं ना, एकशे चाळीस एम एल डी पाणी रोज येतं ना, चला आपल्याकडं एक्सप्रेस फी फीडर आहे, आपण एक दिवस पूर्णपणे सिडको हडकोला पाणी देऊ.
त्या दिवशी शहराला एक थेंबी पाणी देऊ नका. एक दिवस सिडको हडकोचा एक्सप्रेस फीडर बंद करा, पूर्णपणे sambhajinagar शहराला पाणी द्या. होऊ शकतं का नाही होऊ शकतं एवढं सांगा तुम्ही मला. शहराची दोनशे चाळीस एम एल डीची आवश्यकता आहे. तुम्ही असं जरी केलं, एक दिवस एक लाईन पूर्ण बंद आणि एक दिवस एक लाईन पूर्ण बंद, एक दिवस एका भागाला पाणी पूर्ण आणि एक दिवस एका भागाला. आता काय करतात हे, स्टेशनलाही त्याच दिवशी पाणी देतात आणि हर्सुललाही त्याच दिवशी पाणी देतात. मग स्टेशनला पाणी पोहोचतं, हर्सुलला पाणी पोहोचत नाही. रोज करायची गरज नाही ना. माझं म्हणणं आहे एक दिवस एक्सप्रेस फीडरवरून पूर्ण सिडको हडको देऊन टाका.
बरं, प्रश्न असा आहे की आंदोलनाचा परिणाम, या दोन आंदोलनाचा किती परिणाम झाला ते आपण सगळेच बघतोय, आणि आत्ताच्या आंदोलनाचा काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
हो,
आणि या परिणामाच्या संदर्भात असं की प्रश्न संपत आला आहे, सगळं संपत आलं आहे, लवकरच पाणी मिळेल, पण श्रेयवादाची लढाई जिंकण्याचा अट्टहास तुमचा आहे.
हे पहा, चला आम्हाला सांगा आठ दिवसात पाणी देतो, चार दिवस, दोन दिवसाला, तीन दिवसाला आंदोलन मागे घेऊ. चला, कसलं श्रेयवाद, काय इंटरेस्ट नाही आम्हाला आंदोलनात. चला सांगा, कमिशनरनी येऊन सांगा किंवा पालकमंत्र्यांनी येऊन सांगा, आज आज किती तारीख आहे, सतरा तारीख आहे. चला दहा एक वीस तारखेला, पंचवीस तारखेला आपण तीन दिवसाला पाणी देऊ, चार दिवसाला. चला आत्ता सांगा आंदोलन नाही करत उद्यापासून. चला, ही पण आमची तयारी. काही इंटरेस्ट नाही आम्हाला उन्हात अनात आंदोलन करायला, आम्ही काही रिकामे नाही. आम्हालाही मला असं वाटतं या शहरातील जनतेला पाणी मिळावं, कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे, म्हणून आम्ही पुढाकार घेतो. बाकीचे सगळे पक्ष सत्ताधारी आहेत, आम्ही विरोधी पक्ष म्हणून आमचं जनतेचे प्रश्न उचलणं आमचं काम आहे. आणि तुम्ही श्रेयवादाचं म्हणत असाल, तुम्ही सांगा मला आठ दिवसांना पाणी देतो, तीन दिवसाला, चला मी समांतर जलवाहिनीचं विचारतच नाही आहे. आता सांगा चला अकरा दिवसाला ना दहा, आठ, सात, सहा, चार, तीन, एक एक टप्प्यामध्ये एक एक दिवसात आपण एक एक दिवस मायनस करू शकतो, हे तुम्हाला गॅरंटीनं सांगतो मी. जर कमिशनरने ठरवलं ना आजपासून आठ दिवसात एक एक दिवस कमी करता येऊ शकतो. आम्ही हे सगळं बघितलेलं आहे, इथले सगळे नगरसेवक आहे, बरेच जण बाळासाहेब आहे, हे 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 आहे, आम्ही सगळे नगरसेवक राहिलो आहे. आम्ही पाण्याच्या टाकीवर जाऊन आमच्या वार्डात कसं पाणी आणायचं आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे का नाही? सगळ्यांना नॉलेज आम्हाला. मी सांगतो की आज कमिशनरनी ठरवलं ना दहा दिवसाचं पाणी आठ दिवसामध्ये चार दिवसावर येऊ शकतो.
पण दादा, तुमचं असं म्हणणं आहे की मनपा आयुक्त आणि जे संबंधित इंजिनियर आहेत ते दोषी आहेत आणि त्यांना बदललं गेलं पाहिजे अशी मागणी आहे तुमची, किंवा ते काम करत नसतील तर मग?
बिलकुल. हे बा बदल माझं म्हणणं नाही आहे, नाही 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 माझं म्हणणं नाही. महापालिकेचे अधिकारी इंजिनियर हुशार आहे, त्यांच्या कामाविषयी माझ्या मनात शंका नाही. एखादा लाईनमन सुद्धा महापालिकेचा एकदम ब्रिलियंट आहे. माझंच म्हणजे आता त्याला झोपेत जरी सांगितलं कोणत्या पाण्याच्या लाईनचं कसं आहे तर तो इथं सांगू शकतो. असे लोक आपल्या sambhajinagar आत आहे. माझं म्हणणं आहे जर आयुक्तालाच या कामात इंटरेस्ट नसेल तर इंजिनियर या कामात इंटरेस्ट का ठेवेल? आयुक्त I P एलची पॅ मॅच खेळण्यात रंगलेला आहे, आयुक्त गरवारीवर लाईट लावण्यात गुंतलेला आहे, त्याला शहराला पाणी मिळो का न मिळो. आयुक्त मोठे मोठे लेआउट नक्षतवाडी कांचनवाडी तिकडे मंजूर करण्यात गुंतलेला आहे.
त्याला याच्याशी घेणं देणंच नाही, काही नाही आहे. त्यांनी उद्या सगळे इंजिनियर बोला आणि पाणी नीट होत नाही, कसं होत नाही सांगा, मी सांगतो. आणि मी तुम्हाला सांगतो, मी आठ दिवसांना कमिशनर बरोबर बैठक घेऊन पाण्याचे दिवस कमी करून दाखवणार आम्ही तुम्हाला दाखवतो आम्ही कमी करून.
आयुक्ताचं असं म्हणणं आहे की पाणी सोडून कुठलाही मुद्दा बोला.
पाण्यावर का नाही बोलायचं? का बोलायचं नाही पाणी? आत्ताची गरज पाण्याची आहे ना. का मला गरवारे क्रिकेट खेळायला काय शहरातल्या दहा लाख लोकांना जायचं आहे का? गरवारे ग्राउंडवर फ्लड लाईटमध्ये क्रिकेट खेळायला या शहरातले दहा लोक लाख जाणार आहे का? मला त्याचा मुद्द्याचं उत्तर द्या ना तुम्ही. आहे का उत्तर? नाही आहे कोणाकडं. जे लोकांना आवश्यकता आहे ते पाणी देणं तर महापालिकेचं कामच आहे ना. बॉडी नसल्यामुळे तुम्ही प्रमुख आहे, नाही तर लोकांनी महापौराला जबाब विचारला असता. बाकी काम कसं पटापट करतो? कमर्शियल लेआउट द्या बरं, दोन दिवसात कसा मंजूर होतो? मग मोठे मोठे टेंडर कसे लागतात ताबडतोब? हां, कसे कचऱ्याचे, मायनिंगचे वगैरे वगैरे टेंडर कसे लागतात? तो कचरावाला रस्त्यावर कचरा फेकतो ते भले दिसत नाही आयुक्ताला. नारेगावून कचरा उचलण्याचा प्रोजेक्ट आहे, रस्त्यावर तो क-, कॉन्ट्रॅक्टर कचरा फेकतो, आयुक्ताला दिसत नाही. हे त्याला चालतं.
मायनिंग.
हां, मायनिंगचं चालतं त्याला सगळ्या गोष्टी. खरेदी आवाज तो होती चालते, रस्ते खराब केले, चार चारदा उखडावं लागले, हे दिसतात, हे चालतात का त्याला? या शहरातले रस्ते के सरकारने पैसे दिले, स्मार्ट सिटीचे पैसे, राज्य सरकारने पैसे दिले, दोन दोनदा रस्ते उघडावं लागले. तुम्हीच जाऊन बघा त्या तिकडचा जवेश्वर कॉलनीचा रस्ता, हे चालतं तुम्हाला? हे धंदे चालतात आयुक्ताला. आणि पाणी का नाही चालत? पाणी द्यावं लागेल त्याला.